लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक प्रसिद्ध लेखक, लोककवी आणि समाजसुधारक होते. त्यांनी समाजातील गरीब आणि वंचित घटकांसाठी कार्य केले. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920ला सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला होता. त्यांनी अनेक पुस्तके, कथा, गाणी आणि पोवाडे लिहिले. फकीरा, वैजयंता, चिखलातील कमळ या त्यांच्या प्रसिद्ध साहित्यकृती आहेत. त्यांच्या कार्यामुळे लोकशाहीर म्हणून ओळखले जातात. रिटेक. त्यांच्या कार्यामुळे ते लोकशाहीर म्हणून ओळखले जातात. शहरात ठिकठिकाणी लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती सिद्धार्थ बाळासाहेब बस्ते यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा मातंगवाडा मित्रमंडळ, खडकली सिग्नल येथे अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रसंगी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष आदित्य कैलास साठे, उपाध्यक्ष आदित्य जाधव, प्रवीण केदारे, अविनाश साठे, रोहित खरात, सुनील बस्ते, आकाश वाघ, सचिन मोरे, अन्सारी सय्यद, आदित्य काळे, नितेश तायडे, रोहित पुटकुटे, लोकेश तायडे, वैभव साळवे, वैभव पोतकुडे, अभिजित मोरे यांच्यासह मोठा मातंगवाडा मित्रमंडळाचे पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मार्गदर्शक सिद्धार्थ बाळासाहेब बस्ते यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार खडकाळी सिग्नल या ठिकाणी मोठा माता जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती या खूप मोठ्या जयंतीनिमित्त आम्ही इकडे सर्व पण मित्रपरिवार जमा झालो आहे. सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मोठा मातंगवाडा मित्र परिवार यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात पार पडत आहे.
जयंतीच्या सर्वांना माझ्या व माझ्या.